कागदावर झाडे, प्रत्यक्षात रस्ते उघडे, चाळीसगावातील वृक्षलागवड घोटाळ्याचा पर्दाफाश. चाळीसगाव जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चाळीसगाव उपविभागामध्ये 2023 ते 24 या वर्षातील वृक्षारोपण योजनेत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. कागदावर झाडे, प्रत्यक्षात रस्ते उघडे अशी या घोटाळ्याची स्थिती आहे. अंदाजे 8.44 लाख रुपये ते 9.99 लाख रुपयांच्या निधीचा अपहार झाल्याचा आरोप क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने केला असून या प्रकरणी मंत्रालयीन स्तरावर तक्रार दाखल करण्यात आल्याने उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. बनावट बिलांद्वारे शासनाला चुना. मिळालेल्या माहितीनुसार वृक्षलागवडीसाठी मंजूर करण्यात आलेल्या निधीचा गैरवापर करण्यासाठी अधिकारी आणि कंत्राटदारांनी संगनमताने बनावट बिले आणि खोट्या नोंदी तयार केल्या. प्रत्यक्ष पाहणीत झाडे नसल्याचे दिसून आले असतानाही tree guard, auto water system आणि मेंटेनन्स यांसारख्या कामांवर खर्च झाल्याचे खोटे दाखले देऊन शासकीय निधी लाटल्याचा संशय बळावला आहे. याव्यतिरिक्त वृक्षारोपणासाठी निर्धारित केलेल्या नियमांचेही उल्लंघन करण्यात आले आहे. नियमांना डावलून काशीद आणि गुलमोहर यांसारख्या प्रजातींच्या झाडांची लागवड केल्याचे दाखवून बिले मंजूर करण्यात आल्याचा आरोपही करण्यात आला आहे, जे एक गंभीर गैरकृत्य आहे. मंत्रालयीन पातळीवर तक्रार दाखल. या गंभीर गैरव्यवहाराची दखल घेत क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने पुढाकार घेतला आहे. असोसिएशनचे महासंचालक दिनेश गुप्ता यांच्या आदेशानुसार ही तक्रार थेट मंत्रालय स्तरावर सचिवांकडे दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीमुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत केली जात असून दोषींचा पर्दाफाश होण्याची शक्यता बळावली आहे. या कामात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मानवाधिकार मिशनचे चाळीसगाव तालुका अध्यक्ष नवनाथ मांडे यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले आहे. तपासणीची दिशा स्पष्ट. घोटाळ्याचे गांभीर्य लक्षात घेता तपासणी केवळ औपचारिकता न राहता ती ठोस आणि निर्णायक असावी, अशी मागणी करण्यात आली आहे. असोसिएशनने चौकशीसाठी काही महत्त्वाचे मुद्देही सुचवले आहेत. कागदपत्रांची सखोल तपासणी, मंजूर संकल्पनापत्र, खर्चाचे अंदाजपत्रक, ॲबस्ट्रॅक्ट, बिले, मोजमाप पुस्तके, मेजरमेंट बुक्स आणि जागेवरील नोंदी, साईट रेकॉर्ड्स यांची बारकाईने चौकशी व्हावी. प्रत्यक्ष पाहणी, साईट व्हिजिट, जीपीएस आणि छायाचित्रांचा वापर करून लागवड केलेल्या झाडांची प्रत्यक्ष संख्या आणि प्रजातींची पडताळणी केली जावी. आर्थिक फॉरेन्सिक ऑडिट, या घोटाळ्यामुळे शासनाचे झालेले आर्थिक नुकसान निश्चित करून दोषींकडून त्याची वसुली केली जावी. गुन्हेगारी कारवाई, कंत्राटदार आणि यात सामील असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंडविधान आयपीसीनुसार तातडीने एफआयआर दाखल करावा. विभागीय चौकशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979नुसार दोषी अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची चौकशी करून त्यांना कठोर शिक्षा दिली जावी.
हा केवळ कंत्राटी गैरव्यवहार नसून सार्वजनिक निधीचा सरळसरळ अपहार आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणात पारदर्शक आणि जलद गतीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जनतेकडून होत आहे. यामुळे भविष्यात अशा गैरप्रकारांना आळा घालता येईल अशी अपेक्षा आहे.